मित्रांनो, आपल्याला माहित आहे की उद्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 120 घरांसाठीची जी काही सविस्तर जाहिरात किंवा नोंदणीची प्रक्रिया ही सुरू केली जाणार आहे. आणि याच्यापूर्वीच्या आपण भागात सांगितलं होतं की नेमका जी फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जी काही प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना, जी काही लॉटरीशिवाय घरी योजना आहे, नेमकं ती काय आहे या संदर्भात आपण माहिती सांगितलेली आहे. तरीसुद्धा अनेकांचे कमेंट्स येतात, अनेकांचे फोन येत आहेत की सर, मला मुंबईमध्ये घर आहे तर मी घर घेऊ शकतो का, किंवा मला माझ्याकडे डोमिसाईल नाही आहे किंवा माझ्याकडे इन्कम सर्टिफिकेट नाही तर मी मला या योजनेत अर्ज करता येऊ शकतो का, किंवा मला म्हाडाच्या लॉटरीत ऑलरेडी घर लागलेलं आहे तर मला घर घेता येईल का, असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, ज्याची उत्तरं ऑलरेडी पाहिलेली आहेत, तरीसुद्धा रिपीटेडली हे प्रश्न आपल्याकडे येत आहेत. आणि म्हणून ही जी काही प्रथम येण्यास प्रथम योजना नेमकं काय आहे आणि नेमकं या संदर्भातले महत्त्वाचे अटी आणि शर्ती काय असणार आहेत आणि खरंच तुम्हाला कशा प्रकारे घर घेता येऊ शकतं या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जी काही प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना आहे मित्रांनो, त्याचा अर्थ असा की जी घरे लॉटरीमध्ये विकली जात नाहीत, अर्थातच ज्याला रिस्पॉन्स कमी मिळतो अशीच घरे या प्रथम येणाऱ्यास प्रथम योजनेत समाविष्ट केली जातात. त्याच्यामध्ये पहिलं आहे की आपल्याला माहिती आहे की नॉर्मल लॉटरीसाठी बऱ्याच अटी आणि शर्ती असतात ज्या प्रथम येणाऱ्यास योजनेसाठी शिथिल केलेल्या असतात. आता पहिला प्रश्न की सर माझ्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर मी भरू शकतो का, तर याचं उत्तर आहे की होय, कारण आतापर्यंत जे काही म्हाडाकडून अपडेट आलेले त्याच्यामध्ये डोमिसाईलचा कुठे उल्लेख करण्यात आलेला नाही. आता ही जाहिरात सविस्तर प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला समजेल की नेमका डोमिसाईलची अट आहे किंवा नाही, पण आतापर्यंत ते डोमिसाईलचा कुठलाही उल्लेख केला नसल्यामुळे जर तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तरी तुम्ही या योजनेअंतर्गत घर घेऊ शकता. दुसरं, तुमचं इन्कम किती जरी असलं किंवा तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल, म्हणजे इन्कम सर्टिफिकेट म्हणजे की तुमचं काहीच इन्कम नाही, तुमचं इन्कम 1 लाख आहे, 2 लाख आहे, 5 लाख आहे, 10 लाख आहे, तरी तुम्ही या योजनेमध्ये अर्ज करू शकता. इन्कमची कुठलीही कमाल किंवा किमान मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. तिसरं, जरी तुम्हाला म्हाडामध्ये घर लागले असेल, जरी तुम्हाला याच्यापूर्वी लॉटरीत घर लागले असेल, जरी तुमच्याकडे मुंबईमध्ये घर असेल, जरी तुम्हाला मुंबईमध्ये अजून 4-4 घर घ्यायचे, 2 घर घ्यायचे असेल, तरी तुम्ही या योजनेअंतर्गत घरे घेऊ शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. म्हणजे जर तुम्ही अगोदर जरी मुंबईत घर असेल, कारण लॉटरीसाठी आपल्याला माहिती आहे की मुंबईत घर असेल तर आपण ते परत घेऊ शकत नाही, पण आता मात्र तुम्हाला तशा प्रकारे घरे घेण्याची संधी उपलब्ध केली जाणार आहे. अर्थातच तुम्हाला एक घर असेल, 2 घर असेल तरी तुम्ही पुन्हा या लॉटरीच्या अंतर्गत किंवा या योजनेअंतर्गत, लॉटरी म्हणणार नाही पण योजनेअंतर्गत तुम्ही घर बुक करू शकता. आता बुक करू शकता म्हणजे बुक करण्यासाठी एक प्रोसेस दिलेली आहे तुम्हाला. बुक माय होम जे काय आहे https://bookmyhomemhada.gov.in या संकेतस्थळावर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला इमारत दिसेल, फ्लोर प्लॅन दिसेल, त्याचा इमारत असेल, त्याचा फ्लोर प्लॅन असेल, तो फ्लॅट असेल, त्याच्यावर तुम्हाला दिसल्यानंतर त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला हवा तो घर फ्लॅट क्लिक करून तुम्ही त्याचं बुकिंग करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे. आता अनामत रक्कम किती असेल अनेकांचा प्रश्न मित्रांनो, तर अनामत रक्कम ही 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख अशी असेल सांगितलंय. काही काही ठिकाणी 6 लाखापर्यंत असेल असंही बोललं जात आहे, डिपेंड्स अपॉन कार्पेट एरिया. दुसरं आहे की अनामत रक्कम तुम्हाला लगेच भरायची आहे. जेव्हा तुम्ही घराला क्लिक कराल त्याच्यानंतर त्या घराच्या किमतीच्या 10% रक्कम तुम्हाला 48 तासाच्या आत भरावी लागणार आहे. जर तुम्ही 48 तासाच्या आत नाही भरली तर तुमचं घर हे रद्द होणार आहे. आता मला अनेकांनी हेही विचारले की सर, जर समजा मी एखादं घर बुक केलं किंवा मी त्याला ब्लॉक केलं तर तेच घर दुसरा पण घेऊ शकतो का? मी जर एखादं घर सिलेक्ट केलं तर तो घर अगोदर कुणीतरी सिलेक्ट केलेलं असेल तर असं अजिबात होणार नाही. जर तुम्ही ते घर बुक केलं तर ते स्लॉटमधून बाहेर जातं किंवा ते स्लॉटमध्ये उपलब्ध राहत नाही, पण ते फक्त 48 तासामध्ये. 48 तासानंतर पुन्हा तुम्हाला जर तुम्ही पैसे भरले नाही 10% तर पुन्हा तो स्लॉट ओपन होईल आणि इतर जे कोणी असतील त्यांना ते घर घेता येणार आहे. म्हणजे तुम्ही घर बुक केलं, म्हणजे घर क्लिक केलं आणि तुम्ही अनामत रक्कम भरली म्हणजे तुम्ही तुमचं घर झालं असं अजिबात नाही. 10% रक्कम भरल्यानंतरच तुमचं घर हे कन्फर्म होणार आहे. आणि पुढील म्हणजे काय स्लॉट आहे 30 दिवसामध्ये तुमची उर्वरित रक्कम आणि 90 दिवसामध्ये पुढील जे काय होम लोनची प्रक्रिया करून तुम्ही उर्वरित रक्कम भरू शकता. कारण ही सगळी घरे रेडी टू मूव्ह, अर्थातच ताबा देण्यासाठी तयार आहेत. लक्षात घ्या, ही कुठलेही अंडर कन्स्ट्रक्शन नाही किंवा कुठलीही अशी घरे नाही की जे तुम्हाला एका वर्षाने मिळणार आहेत, 2 वर्षांनी मिळणार आहेत. सगळ्या घरांचं पोझिशन तुम्हाला लागलीच मिळणार आहे. त्याशिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की ती घरे विकण्याची मुभा सुद्धा दिली जाणार आहे. मी मागच्या व्हिडिओ सांगितलेले की तुम्हाला ती घरे विकू सुद्धा शकता. तुम्हाला लॉटरीत घर लागल्यानंतर किंवा ते योजनेत घर घेतल्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन तुमच्या नावावर झाल्यानंतर ते घेण्याची मुभा लागलीच तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ते घर सुद्धा लगेच विकू शकणार आहात. त्याच्यानंतर प्रथम येण्यास प्रथम योजनेसाठी मोजकेच डॉक्युमेंट्स लागणार आहेत. जसं मी सांगितलं की आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागणार आहे, तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे 2-4 मोजके डॉक्युमेंट्स लागणार आहेत. बाकी तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार नाहीत. पण तुमचं मग बँकेचा अकाउंट नंबर, तुमचे email ID, phone number, link केलेला मोबाईल नंबर हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. आता अनेकांनी हाही विचारलं की सर ही उद्या जाहिरात आल्यानंतर किमती कळतील का? कारण आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार मानखुर्द या ठिकाणी जो काही 1 RKचा फ्लॅट आहे तो मानखुर्द या ठिकाणी जो काही फ्लॅट आहे मित्रांनो तो 31 लाखापर्यंत असणार आहे, जो कमीत कमी किमतीचा असणार आहे. आणि जास्तीत जास्त किमतीचा आपण पाहिलं की तारदेव या ठिकाणी 6.5 कोटीचं घर असणार आहे आणि म्हणून 31 लाखापासून तुम्हाला घरे मिळणार आहेत. पण सर्वसामान्यांच्या दृष्टीने विचार केला तर दोनच लोकेशन आहेत. एक आहे मानखुर्द जे 31 लाखाला घर आहे, दुसरं आहे अँटॉप हिल वडाळा जे 40 ते 42 लाखाच्या दरम्यान असेल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. बाकी सगळी घरे ही सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत आणि म्हणून ज्यांना खरंच जेन्युअली अर्ज करायचा आहे, ज्यांना खरंच घराची गरज आहे त्यांनीच अर्ज करा, अन्यथा तुमचं नुकसान नक्कीच होऊ शकतं. त्याच्यानंतर अजून प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्याअंतर्गत जर तुम्ही घरासाठी इलिजिबल असाल किंवा घर घेतला असाल तर मात्र तुम्हाला पुढील लॉटरीमध्ये मात्र तुम्हाला सहभागी घेता येणार नाही. तुम्हाला त्या योजनेत पुढील लॉटरीमध्ये मुंबईच्या किंवा म्हाडाच्या इतर योजनेत तुम्हाला घर घेता येणार नाही. एक नियम तुमच्यासाठी लागू असणार आहे. पण तुमचे इन्कम खूपच कमी आहे किंवा खूपच जास्त आहे, तुम्ही बसत नाही, अनेकांचं इन्कममध्ये बसत नसल्यामुळे अनेक जण भरू शकत नाहीत, पण इथे मात्र तो क्रायटेरिया काढून टाकण्यात आलेला आहे आणि म्हणून या योजनेला खूप जास्त प्रतिसाद मिळेल असं म्हाडाचं म्हणणं आहे. दुसरं आहे की मित्रांनो, किमतीसुद्धा सांगितलं की ज्या काही आहेत त्या सध्या प्रस्तावित किमती आहेत. आज जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हाच आपल्याला किमती संदर्भात इत्यंभूत माहिती मिळणार आहे. पाहूया उद्या नेमका ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्यानंतर काय काय महत्त्वाची माहिती येते, कारण आम्ही सुद्धा आता त्या लॉटरीच्या जाहिरातीची, त्या योजनेच्या जाहिरातीची वाट पाहत आहोत. धन्यवाद.